भारतीय जनता पार्टी अभियंता सेल करवीरचे अध्यक्ष व विशेष कार्यकारी अधिकारी कोल्हापूरचे माननीय श्री प्रणव पंडितराव चिले साहेब यांच्या 28 जून रोजी होणाऱ्या वाढदिवसास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक छत्रपती राजर्षी शाहू महाराज पर्यटन विकास सेवा संस्था कोल्हापूर, श्री दत्त नागरी सहकारी पतसंस्था कोल्हापूर, भारतीय जनता पार्टी कोल्हापूर, विजय महाडिक मित्र परिवार. शिवसेना पक्षाच्या वतीने शिवसेना सदस्य नोंदणीची मोहीम सुरू झाली असून कोल्हापूर जिल्ह्याचे कार्यसम्राट आमदार, राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना शहर समन्वयक सुनील जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली कसबा बावड्यातील तोरणागड शिवसेना विभागीय संपर्क कार्यालय प्रमुख कृष्णा लोंढे यांच्या पुढाकाराने तोरणागड शिवसेना कार्यालयाच्या माध्यमातून गेल्या 23 दिवसांमध्ये कसबा बावड्यातील विविध भागातून तब्बल 1700 शिवसेना सदस्य नोंदणीचे अर्ज भरण्यात आले. हे शिवसेना सदस्य नोंदणीचे अर्ज भरत असताना शिवसेनेचे विविध पदाधिकारी, विविध भागातील सामाजिक कार्यकर्ते, प्रभागातील नागरिक यांचे मोलाचे सहकार्य लाभले. शिवसेना पक्षाच्या 59व्या शिवसेना वर्धापन दिनाचे औचित्य साधून शिवसेना सदस्य नोंदणीचे 1700 फॉर्म आमदार राजेश क्षीरसागर तसेच युवा नेते पुष्कराज क्षीरसागर यांच्याकडे सुपूर्त करण्यात आले. पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्त कार्यसम्राट आमदार राजेश क्षीरसागर यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती प्रमिला राजे रुग्णालय यांच्या वतीने शिवनेरी शिवसेना विभागीय कार्यालय कसबा बावडा येथे भव्य आरोग्य शिबिर घेण्यात आले. कसबा बावडा येथील शेकडो नागरिकांनी या मोफत आरोग्य शिबिराचा लाभ घेतला. यावेळी शिवसेना शहर समन्वयक सुनील जाधव, उपशहर प्रमुख रोहन उल्पे, तोरणागड शिवसेना विभागीय कार्यालय प्रमुख कृष्णा लोंढे, दादासो आळवेकर, आदर्श जाधव, कपिल पोवार, जय लाड, रोहित चव्हाण, सौरभ कुलकर्णी, सूरज सुतार, प्रणव इंगवले, प्रज्वल चव्हाण, आकाश चौगले, नरेश जाधव आदी शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.